लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
पिशोर येथे गोसावी वाड्यात पाणी शिरले, संसारोपयोगी साहित्य गेलं वाहून, नाल्यावरील झालेले अतिक्रमण तात्काळ हटवण्याची मागणी. औरंगाबादच्या कन्नड तालुक्यातील पिशोर येथे मुसळधार पावसामुळे गोसावी वाड्यात पाणी शिरल्याने संसारोपयोगी साहित्य वाहून गेलं. याबाबत सविस्तर वृत्त असे की, नुकत्याच झालेल्या जोरदार पावसामुळे पिशोर येथील गोसावी वाड्यात गाढवमाळ नाल्याचे पाणी शिरल्याने संसारोपयोगी साहित्य वाहून गेलं. मागील सहा वर्षापासून शासन दरबारी विनवणी करण्यात येत आहे की आम्ही भटक्या विमुक्त जातीचे असून मागील शंभर वर्षापासून गावठाण हद्दीत कुडाची घरे बांधून राहत आहोत व आमच्या घराजवळून एक मोठा नाला वाहतो. याच नाल्यावर काही लोकांनी अतिक्रमण केल्याने जोरदार पावसामुळे नाल्याला आलेलं पाणी गोसावी वाड्यात व घरात शिरले. या पाण्यात गोरगरीब लोकांचे अन्नधान्य भिजले, अनेकांचे संसारोपयोगी साहित्य वाहून गेले. तरी संबंधित अधिकारी यांनी आमच्या वाडी व घरांचे पंचनामे करून आम्हाला शासनातर्फे मदत देण्यात यावी व सदरील नाल्यावर झालेले अतिक्रमण तात्काळ हटवण्याची मागणी गोसावी समाज बांधवांनी केली.
आता म्हातारपणी मला घरकुल नाही, मला काही नाही. भाऊ, आमच्या घरात पाणी चाललं मग आमचे लेकरं बाळ घेऊन आम्ही कुठं जावा दादा? हा, एका दिवसाचा नाही आम्ही रोड अडवून ठेवू दादा. आज हे एक वर्षाचं नाही, दरवर्षी असंच आहे. आम्ही गरीब लेकरं बाळ घेऊन कुठं जा? कवलो का आम्ही पाण्यात बसावं सर?
तुमच्या घरात पाणी किती घुसलं आता?
आता गण पाणी घुसेल ना भाऊ, कम कम गुडघ्या एवढा पाणी चिकून हे पसारा आम्ही वर फुटायला अटकून अटकून ठेवलं. आम्ही कुठं जा सर?
संसार भा भांडे कुंडे सगळे.
भांडे कुंडे काही वाहिले आणि काही आहे सर.
असं आहे का?
बाकीचे जे पोटमाळीवर आहे ते आहे आणि सारं वाहून गेलं सर खाया पियाचं. हे दोन हमेशाच असंच आहे ना सर, एका दिवसाचं नाही ना हे. आणि पाऊस आल्याशिवाय आपल्याला खायला भेटणार, पण आमची काही राहायची व्यवस्था करा. हरवर्षी मग आता एक दोन दोन हजार रुपये देत्या. ते पैशाला आम्हाला पैसे विषय काही नका देऊ, आम्हाला राहायची सोय करा, आम्हाला जागा द्या.
ठीक आहे, बस.
पैसे आम्हाला नका सर, आम्ही पैसे घेत नाही, आम्हाला राहायची व्यवस्था करा.
आम्हाला समजावून देते, दोन दोन तीन तीन हजार देते.
आम्हाला पैसे नको, आम्ही पैसे घेत बी नाही कोणाचे.
घरकुल नाही, काही नाही, कुठे राहावा, कुठे जावा? आता आमची केवढी होईल, घरकुल नाही दिला आम्हाला.
बस.
नंतर तुमच्या हाताने आम्हाला औषध टाकून लेकरं बाळा सुद्धा मारून टाका.
झोपून टाका.
मग त्याला काय इलाज आहे सर?
बस बस बस.
आम्ही रात रात व्यवस्था करा ना, आम्हाला जागा द्या, राहायला घरकुल द्या. ते दरवर्षी नाटकं करते लोक, काय राहायची सोय नाही, आम्ही राहा कुठं?
हा हा म्हणते आणि जागी समजावून द्यायच्या आणि चालले कुठं देते आम्हाला?
आमचं गाव आहे ना. हा. ती- ती- तिसरी पिढी आमची.
हा?
अच्छा, तू तू मग क्या तू छत्री मारू काय गणपती में छत्री
बस.
दोन हजार एकोणावीसपासून हे आमच्या घरा घरामध्ये पाणी जातं. कोणी तात्काळ काही करत नाही. तिथले सरपंच बी तात्पुरते आश्वासन देतात आणि कन्नडचे कलेक्टर साहेबांनी आदेश देऊनसुद्धा हे दरवर्षी पाणी घुसतं. कलेक्टर साहेबांनी आदेश देऊनसुद्धा तहसीलदारांनी काही काय कारवाई नाही केली. आता सुद्धा आमच्या घरात सकाळपासून आठपासून तर दहापर्यंत पाणी घुसलं पूर्णपणे. तात्काळ काही कारवाई करतच नाही ते आणि आम्हाला राहण्याची सोय नाही आहे. पुन्हा दरवर्षी आमच्या घरामध्ये पाणी घुसतं. घरकुल नाही आहे, पुन्हा संडास बाथरूमाची सोय नाही आहे, स्मशानभूमीची सोय नाही आम्हाला. असं सगळं चालूनही प्रशासन आमच्यावर दुर्लक्ष करतं.
सर, आमची व्यवस्था काहीच झाली नाही की आम्ही दरवर्षी असंच बोलत राहतो, काहीच होत नाही.
होतो काहीच.
नुसतं हे फोटो, हे नुसतं हे काढत्या हो, हे मोबाईलमध्ये शूटिंग काढत्या आणि ते पाठवत्या, पण काहीच व्यवस्था झालेली नाही आमची.
निवडून आणा बस त्यांना बस.
ठीक आहे, ठीक आहे. आता होईल व्यवस्था.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी फुलंब्री औरंगाबाद प्रतिनिधी अकबर शहा.